परमार्थाचं अंग अंतकरणामध्ये नाही उतरलं ना दादा, डोळ्यातल्या धारा दुःखाच्या आल्यानंतर, ती वेदना आल्यानंतर तुम्हाला देव सुद्धा विचारित नाही का? अख्खी जिंदगी गेली, कधी तू कथेत बसला नाहीस, कधी कीर्तनात बसला नाहीस, कधी माझं नाम चिंतन केलं नाहीस, कधी पूजन केलं नाहीस, पारमार्थिक कार्यामध्ये आला नाहीस, हातानं दान कधी केलं नाही. उपकार कशाला म्हणतेत माहीत नाही, भक्ती ज्ञान कशाला म्हणतेत माहीत नाही. कारण नसताना कायरासारखं जीवन नसलं पाहिजे दादा. शिराच्या कामाला येतो, एक दिवशी जग नाही पण देव मात्र त्याच्या कामाला आल्याशिवाय राहत नाही. ही ताकद आहे की रात्र गेली दिवस गेला, आयुष्य गेले जन्मा येऊनी काय केले.